महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब तसेच राज्याचे कृषी मंत्री नामदार माणिकराव कोकाटे साहेब हे दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी कळवण तालुक्याच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यांना तेजोमय फाउंडेशनचे अध्यक्ष तथा शेतकरी चळवळीचे नेते संजय वाघ यांनी पावसामुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना मदतीचे साकडे घातले. कसमादेसह पूर्ण नाशिक जिल्ह्यात बिगर मोसमी पावसाने पाच मे पासून हाहाकार उडवलाय. शेतातील सर्व पिकांचे अतोनात नुकसान झालंय. मुजराअभावी कांद्याचे पीक दहा ते वीस टक्के काढणे बाकी आहे, तर काही काढलेले कांदे शेतातच गंज सडून गेले. मिरची, टमाटे, भाजीपाला, आंबा पूर्णतः नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. सर्वच पिकांचे अतोनात नुकसान असे झाल्याने आपल्या शेतकऱ्यांवर अतिशय हलाखीची वेळ आली आहे. दादा त्यांना वाचवा हो अशी हाक संजय वाघ व शेतकऱ्यांनी दिली आहे. दादा, आम्हा शेतकऱ्यांना मदत करा, वेळ आमच्यावर आली आहे, मदत करा दादा, तुमच्याकडे आर्थिक चावी आहे. हा नाशिक जिल्हा निम्म्या महाराष्ट्राला पाणी पाजतो. आता तुम्हाला काय देता येईल ते द्या, नुकसान भरपाई द्या, अनुदान द्या, पीक विमा द्या, तरच आम्ही तग धरू शकू. इतकी भयानक परिस्थिती सत्तर वर्षात कधी उद्भवली नाही अशी परिस्थिती आज तयार झाली आहे. तर या शेतकऱ्याच्या आत्महत्या व अश्रू रोखण्यासाठी आमच्याकडे सहानुभूतीने पहा. आमचे आवडते आमदार नितीन भाऊ पवार हे विकास पुरुष आहेतच. त्यांनी तालुक्याचा आपला पाठिंबा असल्याने भरपूर विकास केलाय व करत आहे. आता आम्ही अडचणीत आलो आहोत, त्यांनी आमचे अश्रू पुसावेत, याकरिता आपण त्यांना पाठबळ द्यावे हीच यावेळी आम्ही सर्व शेतकरी विनंती करतो. तसेच ओतूर धरणासाठी आमदार नितीन पवारांना लागेल तेवढा पैसा द्या, काम पूर्णत्वास जाईल, नितीन भाऊ ते करतील. ओतूर धरण परिसरातील शेतकरी तग धरेल. आमचे भाग्य आहे की आम्ही अशा कठीण परिस्थितीत असताना राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार नरहरी झिरवाळ साहेब, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब, माजी कृषी मंत्री तथा सध्याचे शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे साहेब अशा कठीण प्रसंगी आमच्या तालुक्यात येत आहे. कसमादेचे आमदार नितीन भाऊ पवार, राहुल दादा आहेर, दिलीप भाऊ बोरसे व नाशिक जिल्ह्यातील सर्व आमदारांनी या गोष्टींचा अतिशय गांभीर्याने विचार करून सन्माननीय दादाकडे आम्ही केलेली मागणी मांडावी व आम्हाला न्याय द्यावा हीच शेवटी विनंती. श्री संजय दौलतराव वाघ, सिरसमणीकर, अध्यक्ष तेजोमय फाउंडेशन व शेतकरी यांनी सांगितलंय. नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक बाजीराव नाना खैरनार, कळवण.